प्रकल्पस्तरीय क्रीडा स्पर्धेमध्ये आदिवासी आश्रमशाळेचा दणदणीत विजय. एकात्मिक आदिवासी विकास विभाग प्रकल्प कार्यालय अकोला अंतर्गत दिनांक 18, 19, 20 नोव्हेंबर 2025 रोजी प्रकल्पस्तरीय क्रीडा स्पर्धा किन्हीराजा, तालुका मालेगाव, जिल्हा वाशिम येथील शासकीय आश्रमशाळेमध्ये पार पडले. सदर स्पर्धेमध्ये स्वर्गीय अजय टापरे स्मृती विद्यामंदिर अनुदानित आदिवासी आश्रम शाळेनं 17 वर्ष मुलं आणि मुली यांनी खो खो या खेळामध्ये विजय मिळवला. खो खोची चॅम्पियनशिप आपल्या नावे केली. यासाठी प्रकल्प अधिकारी साहेब अकोला यांनी खेळाडू मुलांचे भरभरून कौतुक केलं. तर 200 मीटर धावणे करण डावर प्रथम क्रमांक, 800 मीटर धावणे जितेन ससत्या द्वितीय, 400 मीटर धावणे सचिन सस्त्या प्रथम आणि सुनील वास्कले द्वितीय, 1500 मीटर धावणे शिवा जमरा द्वितीय, तर मुलींमधून 200 मीटर धावणे रेशमी मोहता प्रथम क्रमांक, 800 मीटर धावणे नेहा सस्त्या प्रथम क्रमांक, 1500 मीटर धावणं प्रीती डावर द्वितीय क्रमांक, तर 4 बाय 100 रिलेमध्ये प्रथम क्रमांक मिळवला. सर्व खेळाडूंची निवड विभागीय स्पर्धेसाठी करण्यात आली. विजय खेळाडूंचं अभिनंदन माध्यमिक मुख्याध्यापिका सुनीताताई डांगे आणि प्राथमिक मुख्याध्यापक कुकडे सर यांनी केलं. संघ व्यवस्थापक म्हणून मनीष तडवी, हर्षदा उमाळे, तर क्रीडा शिक्षक दीपक देशमुख हावरे भाऊ यांनी काम पाहिलं. तसेच संस्थेच्या अध्यक्षा अंजली टापरे आणि स्नेहाताई टापरे सचिव यांनी खेळाडूंना शुभेच्छा देऊन भविष्यात यशाच्या शुभकामना व्यक्त केल्या.